मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर काटकर, चिखली पोलीस स्टेशन. आज आपण 31 डिसेंबर साजरा करत आहोत. हा 31 डिसेंबर कार्यक्रम साजरा करत असताना आपल्याकडून कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन घडू नये की जेणेकरून आपल्यावरती पोलीस कारवाई होईल, अशा प्रकारे साजरा केला तर हा उत्सव आपल्याला चांगल्या प्रकारे साजरा करण्यात येईल. या संदर्भामध्ये मला आपणास काही संदेश द्यावासा वाटतो. प्रथमतः मी आपल्या परिसरातील पालक मंडळी, माता भगिनी किंवा वडीलधारी माणसांना विनंती करतो की त्यांनी आपल्या मुलांवरती संध्याकाळच्या वेळेस लक्ष ठेवावं. संध्याकाळच्या वेळेस आपला मुलगा कोणाबरोबर जात आहे, त्याचे मित्र कोण आहेत, कोणत्या ठिकाणी जाणार आहे, कोणत्या कार्यक्रमात सहभागी होणार आहे, त्याच्याकडे वाहन कोणतं असणार आहे, या सर्व गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जेणेकरून आपला मुलगा चुकीच्या मुलांच्या संगतीमध्ये जाऊन सार्वजनिक ठिकाणी मद्यप्राशन करणे, सार्वजनिक रस्त्यावर वाहनं चालवणे, त्याच्याकडून काही अपघातासारखे प्रकार घडणे किंवा सार्वजनिक ठिकाणी काही गैरवर्तन घडणे, अशा प्रकारचं कृत्य घडलं तर त्या मुलावरती फौजदारी स्वरूपाची कारवाई करणं पोलिसांना भाग पडतं. या फौजदारी स्वरूपाच्या कारवाईमुळं त्या मुलाचं करिअर बर्बाद होतं. ही घटना आपण एक सण साजरा करत असताना एक गालबोट लावून जाते आणि मुलांचं आयुष्याचं वाटोळं होतं. त्या गोष्टी टाळण्यासाठी पालकांनी दक्ष राहावं माझी सर्वांना विनंती आहे. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय, माननीय पोलीस आयुक्तांच्या आदेशान्वये आम्ही कडेकोट बंदोबस्त लावलेला आहे. चिखली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आम्ही स्वतः वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदीचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे चिखली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असणारे रिसॉर्ट, फार्म हाऊस आणि मोकळी मैदानं रेग्युलरली चेक केली जाणार आहेत. या ठिकाणी कोणतीही व्यक्ती कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन करताना आढळून आल्यास त्याच्यावरती कडक कारवाई आम्ही करणार आहोत. त्याचप्रमाणे माझं तरुण वर्गांना किंवा नवोदित मुलांना, कॉलेज स्टुडंट यांना कळकळीची विनंती आहे की भावांनो, एक दिवस आपण साजरा करता, पण ह्या एक दिवसामध्ये आपणाकडून जी चूक काही घडेल त्या चुकीबद्दल आपण आपल्यावरती जर फौजदारी स्वरूपाची कारवाई झाली तर आपलं पुढलं करिअर स्पॉईल होईल. त्यामुळं असं कुठलंही गैरवर्तन कुठल्याही तरुण मुलाने करू नये, जेणेकरून त्याच्या करिअरला बाधा निर्माण होईल. मी चिखली पोलीस स्टेशनच्या वतीनं चिखली पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.